शिंदखेड्यातील विविध प्रलंबित प्रश्नासंदर्भात शानाभाऊ सोनवणे व जिल्हा परिषद सदस्या सुनीता सोनवणे यांच्या नेतृत्वात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनाला कुलूप टोकून ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. त्यांनी केलेल्या आंदोलनाच्या विरोधात जिल्हा परिषदेतील अधिकारी वर्ग चांगलेच आक्रमक झाले असून जिल्हा परिषदेतील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर काळ्या फिती लावून निषेध नोंदवण्यात आला आहे. तर याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं आहे.
मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनाला कुलूप लावण्यात आलं आणि विशेष म्हणजे ते शासकीय कर्मचारी होते, तर त्या बाबतीत ॲज अ मुख्य कार्यकारी अधिकारी हे जिल्हा प्रमुख आहे, त्यांच्या दालनाला कुलूप लागल्यामुळे इतरही कर्मचाऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे. याबाबत थोडा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सगळे कर्मचारी एकजुटीने जमलो आहे.
थोडक्यात घटना.
घटनेमध्ये पार्श्वभूमी जर पाहिली तर तिथं विद्यार्थ्यांना म्हणजे लहान मुलांना इथं बोलवण्यात आलं आणि कुलूप लावण्यात आलं आणि प्रशासनाविरुद्ध घोषणाबाजी किंवा मतं व्यक्त करण्यात आली. तर ते आपल्या लोकशाहीच्या याला धरून नाही, संरक्षित मार्गाने जर केलं तर योग्य होईल. आम्ही मग संरक्षित मार्गाने आमचा निषेध व्यक्त करत आहोत.
बरं साहेब, त्यांनी
ते दखल घेतलेलीच होती, ते पर्यायी शिक्षण व्यवस्था म्हणजे दिलेलीच होती. काही कारणास्तव ते शिक्षक तिथं रुजू झाले नाही. पर्यायी, कारण शेवटी आम्ही नियमाव्यतिरिक्त काही जाऊन पलीकडे जाऊन काम करू शकत नाही.
आणि जे शिक्षक
आहे त्यांच्यावर कडक कारवाई, जे शासनाच्या नियमाचा भंग करतात त्याच्यावर प्रशासन हे कारवाई करतात ते शंका नाही.
याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा ग्रामीण विभाग यंत्रणेचे प्रकल्प संचालक BA Bote, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब अकलाडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी गणेश मोरे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी स्वरांजली पिंगळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी हेमंत मधाने, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता मुकेश ठाकूर, जिल्हा समाज कल्याण अधिकारी मनीष पवार, लघु पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता AC Patil, कृषी विकास अधिकारी कावेरी राजपूत, दिनेश महाले, वनराज पाटील यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.